शिवा आहे ना, शिवा, शिवा कसा प्रपोज करेल, बरोबर की नाही?
हा
म्हणजे जसा
शिवा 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 शिवा,
Dashing dashing Shiva, डॅशिंग शिवा करेल डॅशिंग प्रपोज.
डॅशिंग propose करेल ना, म्हणजे जंगलात गाडी घेऊन जाईल आणि तिथे थांबवेल. आता हो बोल, नाही तर इथेच सोडून जाते तुला. कसं करेल शिवा प्रपोज, आपण जरा बघूया सगळ्यांचा खास.
कमॉन शिवा.
शिटी मारून
शिवाला अजून ते उमगलंच नाही कसं बोलावं त्याच्याशी, पण आज तुम्ही सगळे एवढे माझ्या सपोर्टला आहात तर मी काहीतरी तर करते.
हा हा प्रयत्न कर, कर काहीतरी प्रयत्न कर. फक्त आला आणि जेवून गेला असं कसं वाटतं ते? धन्यवाद, धन्यवाद.
तर भाई चकुल्या,
हा चल. हा
भाई बोलली.
मी एवढंच
भाई छकुला भाई.
ह्याच्या ह्याचं ह्याचं एक्सप्लेनेशन आहे.
हा
आपण अ, बऱ्याच गोष्टी करतो, पण भाई हे माझं पेटंट आहे, त्याच्यामुळे भाई चकुल्या.
हा
म्हणूनच शिवा सिंगल आहे अजूनही.
मग काय, भाई तसं बोलली तू.
अरे भाई,
हा
अरे ठीक आहे भाई, ठीक आहे भाई.
जो एकदा अरे भाई नाही कळणार,
हा बर कंटिन्यू.
पण पुढे जे बोलीन ते कदाचित कळेल ना.
हा
तर अ, भाई चकुल्या, मला तू खूप आवडतो,
हम्म. वा वा वा.
मनापासून आवडतो.
तू आपल्या गाडीत बस, आपण लॉंग ड्राईव्हला जाऊ.
बाई, तू माझ्या आर एक्स हंड्रेड वर बस, मी घेऊन जाईन तुला.
वा, मग आता छकुल्याचं उत्तर काय आहे ते तर त्याने दिलंच नाही.
काय सांगतेस काय?
एवढा सरप्राईज,
एवढा हे खूप मोठं सरप्राईज आहे.
मग अ, याचं उत्तर
मला वाटलं होतं आपल्यात मैत्री आहे,
उत्तर मागणंच येत आहे. हा बर, मग काय उत्तर फायनली?
नाही, खरं आहे पण
ओके,
पण खरं तर गंमत काय
की नाही.
त्याचं.
आहे, छकुल्याचं उत्तर नक्की काय आहे हे आपल्याला लवकरच कळणार आहे.
हे आपल्याला आ.